नमस्कार मंडळी, मी Santosh Gosavi आपलं सगळ्यांचं स्वागत करतोय माझ्या यूट्यूब चॅनल Vlogger Kaka वरती. तर मंडळी, मी आता आलो आहे Jaipur शहरातील सिटी पॅलेसमध्ये. महाराजा सवाई जयसिंग द्वितीय यांच्या कारकिर्दीत Jaipur शहराच्या स्थापनेनंतर लवकरच बांधकाम सुरू झाले, ज्यां ज्यांनी सतराशे सत्तावीसमध्ये अंबरहून Jaipur ला आपला दरबार हलवला. Jaipur एकोणीसशे एकोणपन्नासपर्यंत राज्याची राजधानी राहिले होते, तेव्हा ते सध्याच्या भारतीय Rajasthan राज्याची राजधानी बनले. सिटी पॅलेस Jaipur च्या महाराजांचे औपचारिक आणि प्रशासकीय आसन म्हणून कार्यरत होते. या राजवाड्याच्या बांधकामात आपल्याला मुघल आणि राजपूत स्थापत्यशैलीची एक झलक पाहावयास मिळते. आता त्यात महाराजा सवाई मानसिंग द्वितीय यांचे संग्रहालय आहे आणि ते Jaipur घराण्याचे निवासस्थान म्हणूनही आहे. या राजघराण्याकडे सुमारे पाचशे वैयक्तिक नोकर आहेत. राजवाड्याच्या संकुलात अनेक इमारती, विविध अंगणे, गॅलरी, रेस्टॉरंट्स आणि संग्रहालय ट्रस्टच्या अनुषंगाने इथे कार्यरत आहेत. संग्रहालय ट्रस्टचे नेतृत्व Jaipur च्या अध्यक्षा राजमाता पद्मिनी देवी करतात. राजकुमारी दिया कुमारी संग्रहालय ट्रस्टचे सचिव आणि विश्वस्त म्हणून काम पाहतात. राजकुमारी दिया कुमारी या Jaipur मधील the palace school आणि महाराजा सवाई भवानी सिंह स्कूलचे व्यवस्थापन देखील करतात. Rajasthan आतील वंचित आणि बेरोजगार महिलांना सक्षम करण्यासाठी त्यांनी राजकुमारी दिया कुमारी फाउंडेशनची स्थापना केली आणि ती चालवली. त्या एक उद्योजक देखील आहेत. दोन हजार तेरामध्ये त्या सवाई माधोपूर मतदारसंघातून Rajasthan च्या विधानसभेच्या सदस्या म्हणून निवडून आलेल्या आहेत. या राजवाड्याची जागा अंबर किल्ल्याच्या दक्षिणेस पाच मैलावर एका खडकाळ डोंगररांगेने वेढलेल्या एका सपाट जमिनीवर एका शाही शिकार लॉजच्या जागेवर होती. शहराच्या राजवाड्याचा इतिहास Jaipur शहराच्या इतिहासाशी आणि त्याच्या शासकांशी जवळून जोडलेला आहे, ज्याची सुरुवात महाराजा सवाई जयसिंग द्वितीय यांनी सोळाशे नव्याण्णव ते सतराशे चव्वेचाळीस पर्यंत केली होती. अनेक एकरांवर पसरलेल्या संकुलांच्या बाह्य भिंती बांधून शहराच्या संकुलांचे बांधकाम सुरू करण्याचे श्रेय त्यांना जाते. सुरुवातीला महाराजांनी Jaipur पासून अकरा किलोमीटर अंतरावर असलेल्या त्यांच्या राजधानी अंबर येथून येथे राज्य केले होते. लोकसंख्या वाढ आणि वाढत्या पाण्याच्या कमतरतेमुळे त्यांनी सतराशे सत्तावीसमध्ये अंबर किल्ल्यावरून Jaipur ला आपली राजधानी हलवली. त्यांनी Jaipur शहराची योजना सहा ब्लॉक्समध्ये विस्तृत मार्गांनी विभाजित केली होती, जे वास्तुशास्त्राच्या तत्त्वांच्या शास्त्रीय आधारावर आणि अशाच प्रकारच्या आणखी एका शास्त्रीय ग्रंथाच्या स्थापत्यशास्त्रीय मार्गदर्शनाखाली केले गेले होते. सतराशे चव्वेचाळीसमध्ये जयसिंग यांच्या मृत्यूनंतर या प्रदेशातील राजपूत राजांमध्ये परस्पर विरोधी युद्धे सुरू झाली. अठराशे सत्तावन्नच्या शिपाई विद्रोहात महाराजा रामसिंग यांनी ब्रिटिशांची बाजू घेतली आणि शाही शासकांसोबत स्वतःला स्थापित केले. Jaipur शहरासह त्यांच्या सर्व स्मारकांना सिटी पॅलेससह स्टुकोने गुलाबी रंगवले आहे हे त्यांचे श्रेय आहे आणि तेव्हापासून या शहराला पिंक सिटी म्हणजेच गुलाबी शहर म्हटले जाऊ लागले. रंगसंगतीत बदल हा प्रिन्स ऑफ वेल्स याच्या भेटीदरम्यान त्यांना देण्यात आलेल्या आदरातिथ्याचा सन्मान होता. तेव्हापासून ही रंगसंगती Jaipur शहराचा एक ट्रेडमार्क बनलेली आहे. महाराजा माधवसिंग यांचा दुसरा दत्तक पुत्र मानसिंग दुसरा हे Jaipur मधील चंद्रमहाल राजवाड्यातून राज्य करणारे Jaipur चे शेवटचे महाराज होते. तथापि एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये भारताच्या स्वातंत्र्यानंतर जोधपूर, जैसलमेर आणि बिकानेर या इतर राजपूत राजांसह Jaipur राज्य भारतीय संघात विलीन झाल्यानंतर हा राजवाडा राजघराण्याचे निवासस्थान म्हणून राहिले. Jaipur हे भारतातील Rajasthan राज्याची राजधानी बनले आणि मानसिंग दुसरा यांनी काही काळासाठी राजप्रमुख होण्याचा मान मिळाला आणि नंतर ते स्पेनमध्ये भारताचे राजदूत म्हणून कार्यरत झाले. सिटी पॅलेस हे Jaipur शहराच्या मध्य ईशान्य भागात आहे, जो एका अनोख्या नमुन्यात बांधण्यात आलेला आहे, ज्यामध्ये रुंद रस्ते आहेत. हे अनेक अंगणे, इमारती, मंडप, बागा आणि मंदिरांचे एक अद्वितीय आणि विशेष असे संकुल आहे. या संकुलातील सर्वात प्रमुख आणि सर्वाधिक भेट दिलेल्या वास्तू म्हणजे चंद्रमहाल, मुबारक महाल, श्री गोविंददेव मंदिर आणि सिटी पॅलेस संग्रहालय. जलेब चौकाजवळील उदयपोळ, जंतर मंतरजवळील वीरेंद्र पोळ आणि त्रिपोलिया तीन पोळ किंवा तीन दरवाजे हे सिटी पॅलेसचे तीन मुख्य प्रवेशद्वार आहेत. त्रिपोलिया गेट राजघराण्यातील राजवाड्यात प्रवेश करण्यासाठी राखीव असा आहे. सामान्य लोक आणि अभ्यागत फक्त उदयपोळ आणि वीरेंद्र पोळातूनच या परिसरात प्रवेश करू शकतात. यातील उदयपोळ अनेक वळणांमधून सभा निवास, दिवाण-ए-आम किंवा सार्वजनिक प्रवेश प्रेक्षकांचा हॉल याकडे जातो. वीरेंद्र पोळ मुबारक महालच्या अंगणात जातो, जो राजेंद्र पोळातून सर्वतोभद्रा दिवाण ए खास शी जोडलेला आहे. हे प्रवेशद्वार अठराव्या, एकोणीसाव्या आणि विसाव्या शतकात वेगवेगळ्या वेळी बांधले गेले होते आणि त्यावेळी प्रचलित असलेल्या समकालीन स्थापत्यशैलीशी संपूर्णपणे हे समरस झालेले आहेत. जाऊया.
सभानिवास. दिवाण ए आम. मुघल प्रेक्षक सभागृहाच्या धर्तीवर बनवलेले दिवाण ए आम सभानिवास हे सार्वजनिक प्रेक्षकांचे सभागृह आहे. त्यात संगमरवरी स्तंभांनी आधारलेल्या अनेक कप्प्यांमध्ये कमानी आणि सुंदर रंगवलेले प्लास्टरचे छत आहेत. हॉलच्या दक्षिणेकडील टोकावर जाळी महिला हॉलमधील कामकाजाचे निरीक्षण करण्यासाठी वापरली जात होती आणि पडदा पाळताना बाह्य जगात त्याचा सहभाग सुलभ करता येत होता. चंद्रमहाल.
ही सिटी पॅलेस कॉम्प्लेक्समधील सर्वात जुन्या इमारतींपैकी एक आहे. त्यात सात मजले आहेत, ज्यांची संख्या राजपूत शासकांसाठी शुभ मानली होती. पहिल्या दोन मजल्यांमध्ये सुखनिवास म्हणजेच आनंदाचे घर आहे. त्यानंतर रंगीत काचेच्या कामाने बनवलेला शोभानिवास, त्यानंतर निळ्या आणि पांढऱ्या सजावटीसह छावी निवास आहे. शेवटचे दोन मजले म्हणजे श्रीनिवास आणि मुकुट मंदिर, जे राजवाड्याचे अक्षरशः मुकुट भासतात. बंगळदार छतासह मुकुट मंदिरात नेहमीच Jaipur चा शाही ध्वज फडकताना आपल्याला दिसतो. तसेच महाराज निवासस्थानी असताना एक चौथाई ध्वज फडकताना आपल्याला दिसतो. सर्वतोभद्रा दिवान ए खास. सर्वतोभद्रा हे एक अद्वितीय वास्तुशिल्प वैशिष्ट्य आहे. हे असामान्य नाव इमारतीच्या स्वरूपाचा संदर्भ देतो. सर्वतोभद्रा म्हणजे एक मजली चौकोनी उघडा हॉल, ज्याच्या चारही कोपऱ्यांना बंद खोल्या आहेत. सर्वतोभद्रा. घड्याळ टॉवर. सभानिवासाच्या दक्षिणेस घड्याळ मनोरा आहे. अठराशे त्र्याहत्तरमध्ये पूर्वी अस्तित्वात असलेल्या एका टॉवरमध्ये घड्याळ बसवण्यात आले होते. त्यामुळे राजपूत दरबारात युरोपियन प्रभावाचे हे एक लक्षण आपल्याला दिसून येते. याचा एक वापर दिवाण ए खास किंवा खाजगी प्रेक्षकांचा हॉल म्हणून केला जात असे. याचा अर्थ असा होतो की शासक पुढील अंगणातील सभा निवासाच्या भव्य जागेपेक्षा अधिक खाजगी जवळच्या जागेत राजांच्या अधिकाऱ्यांशी, अधिक श्रेष्ठांशी दरबार करू शकत होता, जे अधिक लोकांसाठी खुले होते. परंतु ते संकुलातील सर्वात महत्त्वाच्या धार्मिक इमारतींपैकी एक आहे आणि आजही ते जिवंत वारसा दर्शवते. सार्वजनिक क्षेत्रे आणि खाजगी निवासस्थानाच्या दरम्यान असलेल्या स्थानांमुळे ते पारंपरिकपणे Jaipur च्या महाराजांच्या राज्याभिषेक विधीसाठी महत्त्वाच्या खाजगी कार्यक्रमासाठी वापरले जात होते. आजही दसऱ्यासारख्या शाही सणांसाठी व उत्सवांसाठी याचा वापर केला जातो. गणगौर आणि तीज दरम्यान देवीची प्रतिमा तिच्या पालखीमधून या हॉलच्या मध्यभागी ठेवली जाते व नंतर ती शहराभोवती मिरवणुकीसाठी काढली जाते. मकर संक्रांतीच्या कापणीच्या उत्सवादरम्यान जवळजवळ दीडशे वर्षापूर्वी महाराजा सवाई रामसिंह द्वितीय यांचे कागदी पतंग मध्यभागी प्रदर्शित केले जातात आणि छताचा वापर करून पतंग उंचच उंच उडवले जातात. पार्ट्या, लग्ने यासारख्या आधुनिक उत्सवांसाठी देखील याच्या छताचा वापर केलेला दिसून येतो.
येथे पाच फूट उंचीचे आणि प्रत्येकी चार हजार लिटर क्षमतेचे आणि तीनशे चाळीस किलोग्रॅम वजनाचे दोन मोठे स्टर्लिंग चांदीची भांडी ठेवण्यात आलेले आहेत. ते चौदा हजार वितळलेल्या चांदीच्या नाण्यांपासून बनवले गेले होते आणि सोल्डरशिवाय बनवले गेले होते. जगातील सर्वात मोठे स्टर्लिंग चांदीचे भांडे म्हणून याची ग्रीनीज बुक ऑफ वर्ल्डमध्ये नोंद केलेली आहे. सन एकोणीसशे दोनमध्ये सातव्या एडवर्डच्या राज्याभिषेकासाठी इंग्लंडच्या प्रवासात जाताना महाराजांनी गंगेचे पाणी स्वतःस पिण्यासाठी वाहून नेण्यासाठी या भांड्यांचा वापर केलेला होता. या भांड्यांना गंगाजली किंवा गंगा पाण्याचे कलश असेही संबोधले जाते. सिलेहखाना, शस्त्रास्त्रे आणि चिलखतांची गॅलरी. सिलेहखानामध्ये Jaipur आणि अंबरच्या कच्छवाह रजपुतांनी वापरलेल्या अनेक शास शस्त्रास्त्रांचे प्रदर्शन केले आहे. या संग्रहालयात एकोणीसव्या शतकाच्या सुरुवातीच्या तलवारी आहेत, ज्यांना हँडलवर विविध सजावटी आहेत. तसेच तलवार, ब्लेड किंवा शमशीर शिकारगाह आहे. रॉबर्ट एंड एंडग्लुझन यांच्या मते प्रदर्शनात असलेल्या या दोन तुकड्यांमध्ये ब्लेडच्या लांबीपर्यंत प्राण्यांची छन्नीकाम केले आहे. युरोपातील मिळवलेल्या या रा सजावटीचा अनेक प्रभावी बनावट आपल्याला पाहावयास मिळते. ब्लेडने आकृत्या, इमारती, प्राणी, पक्षी सर्व सोन्याचे हायलाईट आहेत.
जर मंडळी तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि सबस्क्राईब करा मंडळी, जेणेकरून माझे येणारे सगळे नवनवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचतील. आणि हो, नक्की बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून व्हिडिओंचे येणारे नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्यापर्यंत पोहोचेल.